नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभप्रभात. माझ्या गावाकडच्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे म्हणजे मी आज जो व्लॉग बनवणार आहे त्या व्लॉगमध्ये आपण वर्षातून काहीतरी असा बनणारा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघणार आहोत. म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपल्याला वनभोजन बघायला मिळणार आहे, शाळेचं वनभोजन. तुम्ही तुमच्या दिवसात म्हणजे त्यावेळेला तुम्ही शाळेत असताना वनभोजन हे नक्कीच केलं असणार. आणि आमच्या वाडीमध्ये मराठी शाळा आहे, मराठी पूर्ण प्राथमिक शाळा कोंडगे नंबर 2, त्याच शाळेचं आज वनभोजन आहे आणि त्याचाच व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ थोडाफार मी म्हणजे मी करणार आहे आणि त्यातून काही राहील पण, कारण व्हिडिओ जो आहे तो आमच्याच घराच्या परिसरात म्हणजे याच मळ्यांमध्ये गुरुजी बोलले आपण तिथेच अरेंज करूया, म्हणजे लहान मुलं आहेत ना तर तिथेच अरेंज करूया. तर आमच्याच परिसरामध्ये आहे, त्याच्यामुळे थोडं मी बिझी पण असणार आहे त्यामध्ये वनभोजनाच्या कार्यक्रमात. पण मी काल बघा सर्व इथल्या ज्या मळ्या आहेत त्या पूर्ण सर्व साफ करून ठेवल्या आहेत, म्हणजे जी लहान मुलं आहेत ती खेळतील आणि त्यांना आनंद पण घेता येईल. इकडच्या ज्या वरच्या मळ्या आहेत त्या पण पूर्ण अगदी स्वच्छ साफ करून गवत कापायच्या मशीनने पूर्ण एकदम जमिनीबरोबर पूर्ण सगळं गवत आहे ते साफ केलेलं आहे बघा. म्हणजे त्यांना इथे खेळायला खूप मजा येईल म्हणून अशा पद्धतीने या मळ्या साफ केल्या आहेत. तर गुरुजी बोलले होते की तुमच्याच परिसरामध्ये वनभोजन आपण करूया, कारण अंशूचं ट्री हाऊस पण तुम्ही पाहिलात मागच्या व्हिडिओमध्ये, ते पण इथे आहे आणि मुलं पण खेळतील वगैरे. त्याचबरोबर आणखीन मुलांना काय काय दाखवता पण येईल, कारण आम्ही भाजी पण केली इथे. इकडे तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही पाहिला तसं आधीच्या व्हिडिओमध्ये मी भाज्या जे केल्या होत्या त्यापैकी इथे बऱ्याचशा भाज्या इथे रुजल्या तुम्हाला बघायला मिळतील. पाल्याच्या वगैरे आहेत, मुळ्याच्या आहे, भेंडा वगैरे बऱ्याचशा वाल वगैरे बरंच काय काय आहे आपल्याकडे कोळीत वगैरे, तर ते सगळं मुलांना बघता येईल. त्यासाठी सर बोलले की इथं आपल्या घराच्या परिसरामध्ये करूया आणि पाणी वगैरे सावली वगैरे बरंच इथे सगळं आहे. हेच ते ट्री हाऊस, ते पण मुलांना बघता येईल, त्यांनी पण मुलं पण त्याच्यावरती खेळतील म्हणून इथे करूया. तर जो आजचा व्हिडिओ आहे तो हाच आहे, वन बनण्याचा जो कार्यक्रम आहे तो आपल्या इथे आज व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. चला तर आता थोड्या वेळातच मुलं वगैरे येतील, कारण एक 9-9:30 वाजेपर्यंत मुलं येतील. तर आताच एक 9:30 वाजलेत, तर बघूया आता पुढचा कसा काय कार्यक्रम आहे तो आपण डायरेक्ट सुरू करूया. मित्रांनो, इथे बघा मुलं वगैरे आले आहेत. मी थोडं आतमध्ये गेलो होतो, काम होतं थोडं, जेवणाचं वगैरे बघता तिकडे होतो मी आतमध्ये. तर इथे मुलं वगैरे शिक्षक वगैरे सर वगैरे आलेत आणि मुलं खेळतात, खेळायला त्यांनी सुरुवात केली. आपला परिसर इथे आहे, तर त्यांना खूप आवडला मुलांना वगैरे, तर खेळतात. इथे बघा सरच वरती ते ट्री हाऊसवरती जाऊन बसलेत अंशूच्या. त्यांना तर हे खूपच आवडलं, एकदम छान हवा वगैरे लागत होती. तर त्यांनी पण तिथला खूप छान असा अनुभव घेतला. खाली मुलं खेळत आहेत, त्यांनाही खूप मजा येते. चला तर मग मित्रांनो, आपण पण त्या मुलांसोबत लहान होऊया आणि आताच्या या वनभोजनाचा आनंद घेऊया. मित्रांनो, महत्त्वाचं जे काम आहे आजचं, त्या कामाला इथे सुरुवात झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे वनभोजन हे वनामध्ये आपण जे भोजन करतो त्याला वनभोजन म्हणतात. पण आमच्या घराच्या पाठीमागे एक पडवी आहे, तिथे सर्व जेवण करून ते मग बाहेर मळींमध्ये नेणार आणि मग तिथे जेवणार. कारण तिथे नेऊन तिथे करायचं सगळं साहित्य वगैरे, त्यापेक्षा बोलले इथे जेवण करूया आपण आणि बाहेर नेऊन मग व्यवस्थित तिकडे जेवूया. तर त्याचं जे काम आहे ते इथे सुरू आहे आणि आजूबाजूच्या महिला आहेत त्या इथे येऊन जेवण करतात. मित्रांनो, इथे चिकन साफ करायचं काम चालू आहे, कारण वनभोजनासाठी चिकनच करायचं असं ठरलं होतं. तर त्याप्रमाणे चिकन आणलेलं आहे आणि ते साफ करायचं काम चालू आहे बघा. ते साफ करून झाल्यानंतर शिजवणार आणि मग डायरेक्ट ते मळींमध्ये टोप नेऊन तिथेच मग जो वनभोजनाचा कार्यक्रम आहे तो होणार आहे. मित्रांनो, आमचा जो परिसर आहे परसव, परसबाग, आपण त्याला कोकणात परसव म्हणतो. जो परसव आहे त्या परसवात बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, खूप प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, नवीन नवीन आहेत. तर जे काही शिक्षक वगैरे आलेत ना ते आणि पप्पा ते सगळे बघतात झाडं वगैरे, पप्पा सांगतात कोणकोणते आहेत ते आणि ते दाखवतात तिथे. तर ते इथे काम चालू आहे बघा दाखवायचं. आणि मी आता इथे आलो आहे तर इथे एक झाड आहे आपलं ऑलफाईस मसाल्याचं झाड आहे. त्या झाडाची पानं आहेत ना ती चिकनमध्ये टाकायची आहे, म्हणूनसाठी मी इथे आलो आहे ती न्यायला. मित्रांनो, इथे मी व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ हा मोठा होण्याची शक्यता आहे, तरी पण तुम्ही तो पूर्ण बघा. मोठा होण्याची शक्यता आहे कारण मुलांसोबत इथे वेळ घालवायचा आहे, त्यांच्यासोबत खेळायचं आहे, त्याचबरोबर आणि थोडं म्हणजे त्यांना थोडं धरण पण दाखवायला घेऊन जायचं आहे. त्या निमित्ताने तुम्ही आत्ता धरणामध्ये किती पाणी आहे वगैरे तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मग जेवण वगैरे असं इकडचं तिकडचं थोडंफार आहे, त्याच्यामुळे आता जो व्हिडिओ आहे तो थोडाफार मोठा होण्याची शक्यता आहे. आणि जरीही मोठा झाला तरी तो तुम्ही नक्कीच पूर्ण बघा. आणि कसा अनुभव आहे आमचा वनभोजनाचा घराजवळचा. ॲक्च्युली वनभोजन हे खूप रानामध्ये वगैरे जाऊन करायचं असतं, पण मुलं आपली लहान आहेत त्याच्यामुळे घराच्या परिसरामध्ये वनभोजनात करायचा कार्यक्रम ठरला आहे. तर ठीक आहे, आपण बघूया अजून काय काय आपल्या वनभोजनाचे अनुभव येतात ते. तर मित्रांनो, जेवण व्हायला थोडासा वेळ आहे, त्याचबरोबर मुलं पण इथे परसामध्ये वगैरे फिरतायत, बघतायत. तसंच शिक्षकांना आणि मुलांना पप्पा थोडी ते माहिती पण देतात काही झाडांची, काही नवीन झाडं आहेत ती वगैरे. तर बघूया आपण त्यांच्यासोबत इकडे थांबूया.
आणि इथे आपल्या रेल्वे स्टेशनला तो भैया होता, तो एकदम नाराज हो. म्हटलं काय आला? म्हणतो भाई मुझे.
मित्रांनो, इकडे जेवण करायचं काम चालू आहे. जेवण करायला बराच वेळ आहे, तर आम्ही म्हटलं मुलांना थोडं धरणावरती फिरून घेऊन येऊया. तर म्हणून आता आम्ही धरणावरती जायला निघालो आहे. माझीच गाडी घेऊन चाललो आहे. तर धरणाच्या इथे आम्ही आलो आहे बघा. समोर तुम्हाला धरणाची भिंत दिसते. चला तर मित्रांनो, थोडी मजा मुलांसोबत वनभोजनाच्या दिवशी आपण धरणावरती पण करूया. तर मित्रांनो, फायनली आम्ही धरणावरती आलो आहे आणि सर्व मुलं पण आहेत पाठीमागे, तुम्ही बघताय शिक्षक वगैरे. माझी गाडी घेऊन आलो आहे आणि पाठीमागे इकडे धरण आहे. वनभोजनच्या निमित्ताने मुलांनी धरण पाहिलं आणि धरण पाहिल्यानंतर त्यांना खूप कुतूहल वाटलं आहे. ते खूप उड्या मारतात वगैरे, इकडे तिकडे फिरत आहेत. ए, कसं वाटतं तुम्हाला धरणावर येऊन? त्यांना खूप सारं पाणी बघायला मिळतं आहे, त्याच्यामुळे त्यांना खूप मजा वाटली. तर मित्रांनो, त्यांच्यासोबत आपण काही वेळ घालूया, त्यांच्यासोबत फिरूया.
आम्ही रशा बिशा घेतलेल्या
चला तर मग.
कारण की आम्ही त्या कड्याला हात लावून होतो पूर्ण.
अंश कुठे गेला? अंश
त्या कड्याला हा, मग तिकडचं काम चालू होतं. आम्ही जेव्हा आलेलो ना ते काम चालू होतं.
हा हा इकडे केला होता.
हा बरोबर. हा.
वेदांती, पुढे जाऊ नका, पडाल. मागे थांबा, ढकलाल तुम्ही एकामेकाला.
पुढे जायचं नाही, धक्का माराल एकामेकाला. अंश
ए हात पकड खाली, ए रुईक मागे.
पाणी फुल आल्यानंतर इकडे येते का ते पाणी?
हा इथून जातो, इथून जातो.
ए चला मागे, चला मागे, चला. बघा इकडे पाणी नाही, तिकडे पाणी आहे, चला तिकडे जाऊ.
त्या लेवलला चढलं ना इकडून जातं पाणी, अतिरिक्त पाणी.
त्याची व्हिडिओ बघा ना एखादी.
बघितलं की मी बघितलं, तो व्हिडिओ बघितला. इथे पाणी होतं त्यावेळेस.
असं मस्त वाटतं. अजून दोन स्टेप करतो ना.
पाठी
जातानाच दम देतो, जाताना सावकाश. परवा तो पण पडला ना.
हा गाडीच्या पाठीमागे.
मित्रांनो, आज मी आमची कोंडगेमधली जी मराठी शाळा 2 नंबर आहे त्या शाळेच्या वनभोजनाच्या निमित्ताने धरणावरती आलो आहे. तर तुम्हाला असा खूप छान असा आजच्या तारखेचा धरणाचा व्ह्यू पण दाखवतो. किती छान दिसतं बघा, पाणी खूप भरलं आहे. तर तोही व्ह्यू तुम्ही ते बघून घ्या. मित्रांनो, इथे मुलं बघा खूप लांब अशी धरणाच्या भिंतीवरती चालत गेली तुम्हाला बघायला मिळतात. त्यांना धरण पाहिल्यानंतर खूप अशी मजा आली, तर त्यामुळे ते खूप धावत आहेत, पळत आहेत, खूप मजा करतायत. आणि त्याचबरोबर शिक्षकांनाही मोह आवरेना त्यांच्यासोबत मजा करायचा, तर तेही त्यांच्यासोबत पळताना तुम्हाला दिसतात बघा. इथे सोबत खूप हवा सुटली आहे मित्रांनो. तुम्हाला हवेचा आवाज नक्कीच येत असेल व्हिडिओमध्ये. एवढे जोराची इथे हवा सुटलेली आहे.
मित्रांनो, आम्ही बराचसा वेळ मुलांसोबत इथे धरणावरती घालवला. खूप मजा आली, त्यांना पण खूप मजा आली, त्यांनी खूप मस्ती केली, खूप हवेचा आनंद घेतला, पाण्याचा आनंद घेतला. इकडे धरण आहे बघा. मी चाललो आहे आता घरी. तर आता आपण डायरेक्ट जिथे मुख्य वनभोजनाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जाऊन बाकीचा व्हिडिओ आपण मग तिकडे पाहूया.
टाकाय पाहिजे ते.
हा.
एक गाडी आणि एका विहिरीत बघा इथे.
होय.
धरणावरती खूप मस्ती करून मजा करून आम्ही आता जिकडे आमचा मेन वनभोजनाचा कार्यक्रम आहे, म्हणजे आमच्या परसवामध्ये जिकडे आम्ही भात लावतो त्या मळ्यांमध्ये आहे, तिकडे आलो आहे. आल्यानंतर सर वगैरे आहेत ते अंशूच्या ट्री हाऊसवरती जाऊन बसत आहेत. त्यांना पण बघायचं आहे कसा आहे ट्री हाऊस, त्यांना पण अनुभव घ्यायचा आहे ट्री हाऊसचा, म्हणून ते म्हटले आम्ही वरती जाऊन बघतो कसं वाटतं ते.
बाबाने बनवलं.
मित्रांनो, आता दुपार झाले, 1 वाजले, तर आता सर्वांना भूक लागली आहे, मुलांना पण. तर त्यांचाही जेवायचा टाईम झाला आहे. मग आता आम्ही जेवायचा जो कार्यक्रम आहे बसायचं वगैरे इकडे, तर ते अंतरायचं सुरुवात केलं आहे. याच्यावरतीच बसून सर्व जेवणार आहेत. त्याचबरोबर इकडे जेवण पण बाहेर आणलेलं आहे बघा, भात, चिकन वगैरे असं सर्व जे आजचा मेनू आहे तो इथे आणला आहे. आणि वाढायचा कार्यक्रम करण्यासाठी ते वेगळं काढतायत वाढण्यासाठी वगैरे. इकडे सर्व शिक्षक वगैरे पण आलेत, इतर शाळांचे ज्यांना बोलवलं होतं वगैरे, ज्यांना माहीत होतं त्यांना वनभोजन, ते पण इकडे आलेत. याच ठिकाणी आता सर्व बसून एकत्र जेवणाचा आनंद घेतील. पहिले मुलं बसतील आणि नंतर मग शिक्षक आणि आजूबाजूचे जे ग्रामस्थ वगैरे ज्यांनी मॅनेज केलं सर्व ते लोक इथे आता जेवायला बसतील. तुम्ही पण मित्रांनो आमच्यासोबत या वनभोजनाचा आनंद घ्या, जेवायला या. पहिल्यांदा इकडे मुलांना जेवायला वाढायला सुरुवात केली आहे.
त्याला भाकरी पाहिजे.
मित्रांनो, जसे जसे शिक्षक येत होते तसे ते आजच्या अंशूसाठी जे ट्री हाऊस बनवले त्याच्यावरती जाऊन कसं आहे ते नक्कीच बघत होते. त्यांनाही खूप आवडत होतं ते ट्री हाऊस जे आहे ते मी बनवलेलं अंशूसाठी. तर जेवायच्या आधी ते वरती जाऊन बघून नंतर मग जेवायला बसत होते. आता इथे सर्वच लोक जेवायला बसलेत आणि जेवणाचा जो कार्यक्रम आहे वनभोजनाचा तो इथे सुरू झाला आहे.
मंडळी, वनभोजनाच्या जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो इथे आता आटोपला आहे. बाहेरून बरेचसे शिक्षक वनभोजनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. त्यांना जो आमच्या घरचा परिसर आहे ना तो खूप आवडला. इथे जे फुलं वगैरे आहेत, वेगळी झाडं आहेत, ते खूप सगळी आवडली, त्यांनी सगळी पाहिली फिरून वगैरे. तर पप्पा त्यांना सर्व झाडांबद्दल माहिती इकडे देतात बघा, तुम्हाला बघायला मिळेल. एकंदरीत आजचा जो वनभोजनाचा कार्यक्रम आहे तो इथे खूप छान असा संपन्न झाला, सर्वांना खूप आवडला. जेवण वगैरे झालं. आता जो महिला वर्ग होता जो वाड्याला जेवण करायला तो इथे गप्पा मारत गप्पा मारत जेवताना तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आजचा जो वनभोजनाचा आमच्या परिसरामध्ये परसवामध्ये जो कार्यक्रम झाला तो कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.